नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या अशा डोंगरावरती घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी खूप वर्षापूर्वी एक चमत्कारी आणि रहस्यमय घटना घडलेली आहे. या घटनेविषयी जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला विश्वास बसला नाही आणि तुम्ही पण जेव्हा ऐकाल तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही आणि तुम्ही विचार करत बसाल. ही घटना अशी आहे, या डोंगराच्या पायथ्याशी एक गाव आहे. त्या गावातील माणसांना विचारल्यानंतर ती माणसे म्हणतात, खूप वर्षापूर्वी या ठिकाणी लग्नाचे पूर्ण वराड गायब झालेलं आहे. म्हणजे नवरा नवरी आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या माणसांचे रूपांतर दगडांच्या शिळेमध्ये झालेले आहे आणि त्या शिळेमधून वेगवेगळा आवाज का येतो आणि याचा इतिहास काय आहे हे आता मी तुम्हाला सांगतो. खूप वर्षापूर्वी एक लग्नाचे वराड या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या देवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. देवीची दगडाची मूर्ती बघून नवरी मुलगी म्हणते, या दगडाच्या काय पाया पडायच्या, आणि ती हसू लागते. देवीला खूप राग येतो आणि देवी सर्वांना श्राप देते आणि सर्व माणसांचे रूपांतर दगडांच्या शिळेमध्ये होते. आणि त्या दगडांच्या शिळेमधून वेगवेगळा आवाज का येतो आणि या दगडांच्या शिळा दुरून बघितल्यानंतर माणसासारखे का दिसतात, हे रहस्यमय ठिकाण आज आपल्याला शोधून काढायचं आहे. आणि हे रहस्यमय ठिकाणाविषयी जे काय माणसे बोलतात ते खरे आहे की अंधश्रद्धा आहे हे देखील आपल्याला शोधायचं आहे. आणि या दगडांच्या शिळा कशा निर्माण झाल्या, यामागे काही भौगोलिक कारण सुद्धा आहे का हे देखील आपल्याला शोधायचं आहे. पण मित्रांनो, त्या ठिकाणी पोहोचणे एवढे सोपे नाही. डोंगराच्या वरती या दगडांच्या भल्या मोठ्या शिळा आहेत, एकावर एक दगड रचल्यासारख्या या शिळा आहेत आणि या शिळेपर्यंत जाताना दोन्ही दगडांच्या मध्ये खूप मोठा गॅप आहे. एक त्या गॅपमध्ये जर माणूस पाय घसरून पडला तर त्याला वरती काढणे शक्य नाही. त्यामुळे ती जागा रहस्यमय आणि खतरनाक पण आहे. सर्वप्रथम आपण त्या जागेजवळ पोहोचण्या अगोदर डोंगराच्या पायथ्याशी असलेले देवीचे मंदिर बघूया, ज्या देवीने त्या माणसांना श्राप का दिला होता आणि देवी असा श्राप देऊ शकते का हे आपल्याला मंदिर बघितल्यानंतर समजेल. त्यानंतर आपण त्या रहस्यमय ठिकाणाजवळ जाऊन ती अंधश्रद्धा आहे की माणसे असेच बोलतात किंवा त्यामागे काही भौगोलिक कारण आहे का हे देखील शोधायचं आहे. आणि त्या रहस्यमय ठिकाणाजवळ जाऊन त्या मोठमोठ्या दगडांना बघून त्या दगडामधून कसा आवाज येतो हे देखील अनुभव करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत त्या रहस्यमय ठिकाणापर्यंत चला आणि या व्हिडिओमध्ये बनून राहावा, मग तुम्हाला समजेल हे रहस्यमय ठिकाण कसे आहे आणि त्या ठिकाणी काय काय घडलं. डोंगराच्या पायथ्याशी आम्ही गाडी लावली आणि या पायवाट्याने चालत चालत वरती आलो. वरती आल्यानंतर या ठिकाणी आम्हाला एक मंदिर दिसलं.
या मंदिरामध्ये आता आम्ही प्रवेश करणार आहे, देवीचे दर्शन घेणार आहे आणि खाली गावातील माणसे जे सांगत होते की या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेचं कारण या देवीला नवरीने नावे ठेवल्यामुळे देवीने श्राप दिला असे सर्वजण म्हणतात. बघा, हे मंदिर खूप प्राचीन आहे. म्हणजे मंदिराच्या आतमधली मूर्ती आणि या पादुका काळ्या पाषाणामध्ये बनवलेल्या आहेत. तुम्ही दर्शन घ्या, मी दर्शन घेत आहे. ओम नमः शिवाय. हे मंदिर नंतर बनवलेलं आहे, पण देवीचे पाषाण खूप जुने आहे. बघू शकता तुम्ही, दर्शन घेऊ शकता. ओम नमः शिवाय. पण मित्रांनो, देवी आपल्या लेकरांना असा कधीही श्राप देणार नाही. देवीला जरी नवरीने नावे ठेवली असली तरी देवी सर्वांना का श्राप देईल? तिने फक्त नवरीला श्राप द्यायला पाहिजे होता. मग लग्नाचे पूर्ण वऱ्हाड गायब कसे झाले? यामागे काय दुसरे कारण आहे का? याचा शोध पण आपल्याला आज घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला अजून चालावे लागणार आहे. तुम्हाला ही पायवाट दिसत असेल, या पायवाटेमधून आणि या दगडांच्या अडचणीमधून आता आपण चालत चालत पुढे जाऊया आणि फायनली त्या रहस्यमय ठिकाणापर्यंत पोहोचूया आणि त्याचा शोध घेऊया की या रहस्यमय ठिकाणामागे काय गुपित लपलेलं आहे आणि हा चमत्कार कसा घडला. चालत चालत पुढे जात असताना वाटेमध्ये आम्हाला म्हैशी दिसल्या. एक मावशी म्हैशी चारून घरी घेऊन निघालेले आहेत. बघू शकता तुम्ही, लहान लहान बकरी पण आहेत. या ताई या डोंगरामधून लाकडे घेऊन आणि म्हैशी चारून घरी निघालेले आहेत. त्यांना आपण थोडं विचारूया की या चमत्कारी ठिकाणी काय घडलं. तर ताई, या ठिकाणी काय घडलेलं आहे पूर्वी?
काय वराडच गुप्त झालेलं आहे.
म्हणजे लग्नाचे पूर्ण वऱ्हाड गायब झालेलं आहे.
होय.
हे खरं आहे का फक्त अंधश्रद्धा आहे?
खरं आहे, खरं आहे.
बघितलं मित्रांनो, ताई म्हणत आहेत या ठिकाणी जे काही घडलं ते खरे आहे. चालत चालत पुढे येत असताना वाटेमध्ये आम्हाला एक ताई भेटल्या. त्यांना आम्ही या ठिकाणाविषयी विचारलं, त्यांनी देखील आम्हाला तेच सांगितलं. तुम्ही ऐकलं असेल, या ठिकाणी लग्नाचे वऱ्हाड गायब झालेलं आहे आणि आम्ही फायनली त्या ठिकाणाच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता वरती तुम्हाला अनेक दगडांच्या शिळा दिसत असतील. या शिळांना बघितल्यानंतर आपण विचार करत बसतो थोड्या वेळेसाठी, कारण या दगडांच्या शिळा भल्या मोठ्या आहेत आणि कशा तयार झालेल्या आहेत हे तुम्हाला दुरून दिसत असेल. दुरून बघितल्यानंतर या शिळा माणसांसारख्या दिसतात की कोणीतरी माणसे एका वळीने या ठिकाणी उभे राहिलेली आहेत. पण या दगडांच्या शिळा खूप उंच आहेत आणि भल्या मोठ्या आहेत. त्या ठिकाणी जवळ गेल्यानंतर त्या शिळेंचा आकार किती भयानक आहे हे आपल्याला समजतं.
त्यासाठी आपल्याला या झाडापासून आणि या झुडपापासून दगडावरून चढत चढत फायनली वरती जायचं आहे. वरती जाणं थोडं अवघड आहे, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी जाऊन फायनली त्या दगडांच्या शिळा तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही वरती जायला सुरुवात करत आहे. बघा, या ठिकाणी अडचण खूप आहे आणि मोठमोठे दगड पण आहेत. ह्या दगडांच्या मधून वरती चढत आपल्याला जावं लागतं आणि या ठिकाणी पर्यटक येत नाहीत, कारण हे रहस्यमय ठिकाण पर्यटकांपासून थोडं अपरिचित आहे. पण आज मी तुम्हाला हे अपरिचित ठिकाण पूर्ण जवळ जाऊन दाखवणार आहे. आता मेन इथून वरती चढणं थोडं अवघड आणि ॲडव्हेंचर असणार आहे. बघा किती मोठमोठे दगड आहेत. ह्या दगडामधून सावधगिरी बाळगत वरती जावं लागतं. ह्यांचा आकार बघून असे वाटते या ठिकाणी प्राचीन काळामध्ये कोणता तरी किल्ला असावा, एवढे भले मोठे दगड या ठिकाणी आहेत. आणि दगडांच्या मधून गॅप किती आहेत बघा. या गॅपमध्ये जर आपला मोबाईल किंवा कॅमेरा पडला तर बाहेर काढणे शक्य नाही, कारण या दगडांना हलवायचं कसं, हलवणं शक्य नाही. बघा, त्या रहस्यमय ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी हा शेवटचा टप्पा दगडांना पकडत पूर्ण करावा लागतो. माकड जसे दगडांना झाडांना पकडून वरती चढते, त्या प्रकारे मी चढत चढत फायनली या रहस्यमय ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि हे ठिकाण रहस्यमय आणि चमत्कारिक का आहे याचं कारण हा भला मोठा दगड बघितल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. बघा, माझ्या या कवळ्यामध्ये पण येत नाही एवढा मोठा दगड, आणि खाली जमिनीमध्ये किती खोल असेल याचा अंदाज आपल्याला नाही. या ठिकाणी आल्यानंतर या दगडांच्या भल्या मोठ्या शिळा एवढ्या मोठ्या आहेत आणि एकावर एक कशा रचलेल्या आहेत हा चमत्कार बघून मी आश्चर्यचकित झालो. या दगडांच्या शिळा कोणी राक्षसाने ठेवल्या असाव्यात असा अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो, कारण माणूस काय हा दगड उचलू शकत नाही आणि प्राचीन काळामध्ये कोणत्याही आधुनिक मशिनरी नव्हत्या, म्हणजे सर्व राक्षसानेच केले असावे किंवा या ठिकाणी काहीतरी चमत्कार घडलेला असावा असे आपल्याला वाटते. आता आपण या रहस्यमय ठिकाणी पोहोचलेलो आहे.
सर्वप्रथम या दगडामधून जो वेगवेगळा आवाज निघतो तो आवाज कसा निघतो आणि त्या आवाजाचे किती प्रकार आहेत हे आता आपण जाणून घेऊया आणि त्या आवाजाला ऐकूया. ज्या दगडांच्या शिळेमधून वेगवेगळा आवाज येतो ती दगडांची शीळ या ठिकाणी असलेल्या दगडांच्या शिळेपैकी सर्वात उंच आहे. बघा, 1 2 3 4 5 6, 6 मोठमोठे दगड एकावर एक रचल्यासारखी ही भली मोठी दगडांची शिळ आहे आणि त्याच्या पायथ्याशी इथून वेगवेगळा आवाज कसा येतो हे आता आपण अनुभव करून घेऊया. त्यासाठी मला एक लहान दगड घ्यावा लागेल ह्या मोठ्या दगडावर मारण्यासाठी. आता तुम्ही फक्त ऐका, इथून वेगवेगळा आवाज कसा येतोय. सर्वात वरती, त्याच्या खाली, मधोमध, आणखी खाली, अजून खाली, अजून खाली. बघितलं तुम्ही, ह्या दगडांच्या शिळेमधून येणारा वेगवेगळा आवाज एकदम वेगळा आहे. आणि या दगडावर दगड मारत असताना लहान दगड फुटून डायरेक्ट माझ्या कपाळाला लागला. जोरात कळ आली, पण मी मध्ये थांबलो नाही, कारण तुम्हाला हा आवाज ऐकवायचा होता. आता मी ह्या दगडांच्या शिळेच्या वरती चढण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्याला कुठून वरती चढावं लागणार आहे ही जागा मी शोधतो. या दगडांच्या वरती चढून या दगडांच्या शिळा वरून कशा आहेत आणि या ठिकाणी माणसांचे काही अवशेष म्हणजे माणसांच्या आकाराच्या काही दगडांच्या शिळा आहेत का हे देखील शोधतो. आणि या दगडांच्या शिळा कशा निर्माण झाल्या याच्या मागचं भौगोलिक कारण देखील मी आता शोधणार आहे. तुम्ही बनून राहा माझ्यासोबत. आता आपण वरती चढूया. मी काय केलं, कॅमेरामॅनला पहिला वरती पोचवला आणि मग मी आता तुम्हाला दाखवतो वरती चढण्यासाठी किती मेहनत आहे. बघा, या दगडामधून वरती चढणं सोपं नाही, कारण या दगडामध्ये ग्रीप बनत नाही आणि बिना रस्सी आणि बिना सपोर्ट घेता आता वरती आपल्याला चढावं लागत आहे. बघा मित्रांनो, हे काळे दगड एकदम ॲडव्हेंचरचा प्रवास असल्यासारखा अनुभव आपल्याला करून देतात. आणि फायनली कसा तरी वरती चढायला मी सुरुवात केलेली आहे. आणि आता बघा, ह्या दगडांच्या शिळेजवळ मी पोचलेलो आहे. ती दगडांची शिळ एकदम चमत्कारी आहे. वाव, बघा हा किती मोठा दगड आहे आणि वरती आल्यानंतर समजलं हे वेगवेगळे दोन दगड आहेत, यांच्यामधून गॅप आहे, इथून खालचा निसर्ग दिसतो. म्हणजे हे दोन वेगवेगळे दगड आहेत आणि त्यावरती हा सर्वात मोठा दगड उभा आहे आणि खाली इथून सपोर्ट पण कमी आहे, तरी देखील हे दगड एकावर एक उभे आहेत. आता आपण काय करूया, आणखी माझ्या पुढे दगडांची शिळा आहेत, त्यावरती चढणे सर्वात मोठे अवघड आणि ॲडव्हेंचर असणार आहे. आता मी दगडांच्या शिळ्यांच्या वरती चढतो आणि फायनली तिथून खालचा निसर्ग कसा दिसतोय आणि त्या दगडांच्या शिळेच्या वरती अजून काय काय आहे का हे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी तुम्हाला दिसत नसेल कारण मी या दगडांच्या फट्टीमधून वरती येत आहे आणि आता फायनली ज्या दगडाच्या सर्वात उंच शिळेवरती चढायचं आहे त्या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. म्हणजे ही 2 नंबरची दगडांची शिळ आहे, सर्वात उंच ही आहे. या शिळेच्या वरती चढणं शक्य नाही कारण या ठिकाणी कुठेही सपोर्ट नाही आणि वरती चढता येणार नाही. आता आपण या दगडाच्या शिळेच्या वरती चढून इथून कसा अनुभव येतोय हे तुम्हाला दाखवणार आहे. पण वरती चढण्यासाठी कुठे गॅप किंवा सपोर्ट नाही तरी सुद्धा ट्राय करूया. जय श्रीराम. आणि फायनली दगडामध्ये बोटे रुतवून ह्या दगडांच्या शिळेच्या वरती मी चढलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यामध्ये अशा भयानक चमत्कारी रहस्यमय ठिकाणाला आज आम्ही भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहतो आम्ही, त्यामुळे घाबरायचं नाही. या दगडांच्या शिळा काय, यापेक्षा मोठ्या दगडांच्या शिळा आल्या त्यावर चढण्याचं धाडस आपल्याजवळ पाहिजे, कारण आपण या स्वराज्यामध्ये राहतो आणि या कलियुगमधले भावियुगातील आपण मराठे मावळे आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर असे वाटते की आपण स्वर्गामध्ये आलेलो आहे, कारण हे दगडांच्या शिळा खूप उंच आहेत, इथून खाली खोल अंतर आहे. बघा, खाली भयानक खोल अंतर आहे आणि मी खूप उंचीवरती चढल्यामुळे मला या ठिकाणी आल्यानंतर वेगळाच अनुभव अनुभवाय मिळत आहे. आणि या दगडाला चिरा पण पडलेला आहेत आणि या ठिकाणी ज्या जमिनीतून शिळा वरती आलेल्या आहेत हे एका चमत्कारासारख्या आहेत.
आम्ही वरती येत असताना गावामधील माणसांनी सांगितलं, देवीने माणसांना श्राप दिल्यामुळे वराडांचे रूपांतर दगडामध्ये झाले आणि हे दगड दुरून बघितल्यानंतर माणसासारखे दिसतात, हे खरं आहे. पण या ठिकाणी मी आलो, वरती चढलो, या ठिकाणी कुठेही माणसासारखे दगड दिसत नाहीत. म्हणजे दुरून माणसासारखे दिसतात पण जवळ आल्यावर माणसासारखा आकार या दगडांना नाही. आणि हे दगड एकावर एक कोणी रचले, या मागचं कारण का आहे, कोणी राक्षस आला होता का या ठिकाणी, तर असं काहीही नाही. या दगडांच्या शिळा निर्माण झाल्या या मागचं कारण आहे भौगोलिक कारण. लाखो हजारो वर्षापूर्वी या सह्याद्रीच्या डोंगरावरती ज्वालामुखीचा उद्रेक झालेला असावा आणि लावा जमिनीमधून जेव्हा वरती उडला आणि वरती उडल्यानंतर हवेमुळे थंड होत गेला आणि दगडांच्या या शिळा निर्माण होत गेल्या. पण तुम्ही म्हणाल हे दगड वेगवेगळे कसे झाले, याचं कारण असे आहे, ह्या दगडांच्या शिळा वर्षानुवर्ष तशाच उभ्या राहिल्या आणि हवा त्या दगडांना टच करत पुढे जात राहिली. ज्या ठिकाणी दगडाचा नरम भाग आहे त्यामध्ये हवा घुसत गेली आणि दगड वेगवेगळे झाले. आणि या दगडांना बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते की कोणीतरी दगडावर दगड रचलेले असावेत किंवा हे किल्ल्याचे अवशेष असावेत. पण हे किल्ल्याचे अवशेष आहेत असे देखील म्हणता येत नाहीत, कारण हा दगड उचलणे माणसांना किंवा हत्तींना शक्य नाही, यासाठी मशिनरी लागतील. पण प्राचीन काळामध्ये अशा मशिनरी नव्हत्या, त्यामुळे या ठिकाणामागे रहस्य काहीही नाही. ही सर्व अंधश्रद्धा आहे की या ठिकाणी लग्नाचे वराड गायब झालेले आहे. लग्नाचे वराड गायब झालेले नसून भौगोलिक आणि निसर्गाच्या प्रकृतीमुळे निसर्गाने तयार केलेल्या या दगडाच्या शिळा आहेत, ज्या ज्वालामुखीमुळे तयार झालेल्या आहेत. पण या ठिकाणाला भेट दिल्यानंतर आपल्याला वेगळाच अनुभव येतो, निसर्गाने बनवलेला चमत्कार आपल्याला बघायला मिळतो. आणि गावातील माणसे सांगतात ते रहस्यमय पण आपल्याला खरं असल्यासारखे वाटते. मित्रांनो, आज मी या सह्याद्री डोंगरावरती आलो, कसा तरी दगडांना पकडत पकडत वरती चढलो, दगडामधून येणारा वेगवेगळा आवाज तुम्हाला दाखवला. तो आवाज तुम्ही ऐकला असेल, पण दगडावर दगड मारत असताना मला मात्र जोरात या ठिकाणी दगड लागला आणि रक्त पण आलं, पण त्याचा काही फरक पडत नाही. अशा ठिकाणी यायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास आणि भूगोल देखील समजतो. तुम्ही वेळात वेळ काढून कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये या आणि या सह्याद्री डोंगरावरती चढा.
माझ्यासारखे एवढे वरती चढू नका, कारण वरती चढणे रिस्क आहे आणि धोक्याचं आहे. पण मला तुम्हाला हे सर्व दाखवायचं होतं म्हणून मी वरती चढलो आणि तुम्हाला सर्व दाखवू शकलो. वरती चढताना सावधगिरी बाळगा, एकदम वरती होऊ नका, खालूनच हे सर्व काही बघा. मोबाईल, कॅमेरे किंवा मौल्यवान वस्तू जपून ठेवा, कारण या दगडांच्या फटीमध्ये मोठमोठ्या गॅप आहेत. त्या गॅपांना आपण गुहा देखील म्हणू. त्या गुहेमध्ये जर काय पडलं किंवा माणूस देखील पडला तर त्याला वरती काढणे शक्य नाही. या दगडांच्या शिळेवरती मी चढलो तेव्हा मला वाटले ही दगडांची शीळ सर्वात उंच असावी, पण सर्वात उंच दगडांची शीळ समोर आहे बघा, आणि त्या ठिकाणी पोहोचणे शक्य नाही, कारण आता मी ज्या दगडावरती उभा आहे बघा, ह्या दगडांच्या मध्ये किती गॅप आहे बघा, आणि ह्या गॅपमध्ये जर माणूस पडला तर त्याला वरती काढणे शक्य नाही. बघितलं, त्या ठिकाणी पोहोचणे म्हणजे एक चमत्कार असावा. त्यासाठी आपल्याला रस्सींचा किंवा रोपचा सहारा घेत तिथं जावं लागणार आहे, पण काटे खूप आहेत, ह्या काट्यामधून तिथे जाणे शक्य नाही. हा सह्याद्रीचा पर्वत पूर्णपणे असा दगडांनी बनलेला आहे. बघितलं मित्रांनो, या ठिकाणी मी उभा आहे, तिथून खाली बघा किती खोल हा गॅप आहे आणि ही दगडांची शीळ अशीच तयार होते. आणि मी आता ह्या दगडाच्या कोण्यावर जातो, इथून तुम्हाला समोर असलेले अजून काही दगडांचे शिळा दाखवतो. बघा, हा पूर्ण डोंगर दगडानेच बनलेला आहे आणि या काट्यामध्ये जर कोण पडलं, माझं सावट बघा, बघितलं मी किती उंच वरती आलेलो आहे. हा सर्व अनुभव घेतल्यानंतर मजा पण येते, पण भीती पण वाटते, पण भ्यायचं नाही. आज मी या ठिकाणी आलो, तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इथला सुंदर निसर्ग तुम्हाला कसा वाटला, आणि ही अंधश्रद्धा नसून हे भौगोलिक कारण आहे हे तुम्हाला मी साबित करून दाखवलं. हे सर्व तुम्हाला कसं वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच रोमांचकारी मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.